हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळीच ब्लॉग चालू केला आहे, कारण मनू उठण्याच्या अगोदर मला काही कामं करायची आहेत. म्हणलं मी जर बाकी सगळं आवरत बसले तर मग हे राहून जाते. आणि गेले तीन दिवस झालं मला ह्या गोष्टी करायच्यात, पण हे असंच काहीतरी होतंय की कंटाळाच आला आहे की नाही मनूच उठली आहे किंवा मग बाकीच काहीतरी काम आहेत, त्याच्यामुळे मग हे राहून गेलेलं. आणि आज मला करायचं आहे किचन क्लिनिंग. खूप दिवसानंतर तुम्हाला किचन क्लिनिंगचा ब्लॉग बघायला मिळणार आहे. आणि मेन म्हणजे ना किचन क्लिनिंगपेक्षा ना मला किचन सेट करायचं आहे. का ते मी सांगते, कारण इथं आल्यापासून म्हणजे जेव्हा आम्ही किचन सगळं लावलं होतं, सगळ्या गोष्टी प्रॉपर सेट केलेल्या ना, त्याच्यानंतर मी किचन अजिबात आवरलेलं नाही आहे. आणि इथे असं झालं की सारखा सारखा पाऊस येतोय आणि त्याच्यानंतर ते मॉइश्चर हे, त्याच्यामुळे ना जे काही स्टीलचे आपले डबे असतात ना, त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी ठेवल्या तर त्याला सगळ्याला बुरशी, किडे ह्या टाईपमध्ये होते. आणि त्यामुळे भरपूर सगळ्या गोष्टी मला फेकाव्यासुद्धा लागलेल्या आहेत आणि खूप सगळं नुकसान पण झालं आहे माझं इथे आल्यानंतर. त्याच्यामुळे मग आता मला असं वाटते हे जे मोठे स्टीलचे डबे आहेत त्याच्यामध्ये पेपर लावून जे उन्हाळा कामाच्या गोष्टी असतात ते मी याच्यामध्ये ठेवेल. पण जे आपले छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, डाळी म्हणा किंवा मग बाकी काही गोष्टी म्हणा, घरातला किराणा म्हणा, तर ते मी त्याच्यासाठी मी कालच डीमार्टला गेले होते आणि तिथून मी काही कंटेनर घेऊन आले. सोबतच हे जे कंटेनर आहेत ना, हे मला परफेक्ट झालेले आहेत. म्हणजे याच्यामुळे ना एकही गोष्ट माझी खराब झालेली नाही आहे, कारण ते एअरटाईट आहेत. त्याच्यामुळे त्याच्यामुळे परत मी काल जाऊन एअरटाईटच घेऊन आली आहे. आणि बाकीसुद्धा आज दिवसभरात काय होतं हे मी सगळं शेअर करते, सोबतच किचन क्लीन करते. आज मनू खूप खुश असणार आहे, त्याचं कारणसुद्धा तुम्हाला ब्लॉगच्या शेवटी करणार आहे. So stay tuned. तर बघा इकडे मी ना बऱ्यापैकी सेट करून ठेवलं होतं, म्हणजे माझ्याकडे जे काही स्टीलचे वगैरे डबे होते छान असं हे ठेवलं आहे. तरीसुद्धा हे असे जे छोटे छोटे डबे आहेत ना, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी खराब झाल्यात. म्हणजे ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा असं बाकी पण डाळी किंवा असं काहीही जे काही ठेवलं आहे ते. आणि इकडे मी थोडंसं चावमेव ठेवलेलं आहे, म्हणजे इकडे कप वगैरे ठेवले होते. आणि इथं जे काही नाही का चिवडा किंवा मनूचं काही स्नॅक असेल तर ते ह्या सगळ्या गोष्टी ठेवलेल्या. आता हे पण ब सगळं संपले बऱ्यापैकी, तर मी म्हटलं की चला हे पण सगळं आवरून घेते. आणि इकडे तर माझा जो काही पसारा आहे ना, म्हणजे विचारू नका, जसं हाताला येईल मी तसं काही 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 इथे ठेवून दिलेलं आहे. सो मला हे पहिले आवरायचं आहे आणि खालच्या गोष्टी पण आवरायच्यात. सोबत हे बघा किचनवरती तीन दिवस झाले मी हे बाहेर धुतीये वाळवतीये धुती वाळवती हे असं काहीतरी चाललंय. आता बघू म्हटलं हे पण आवरून घेईल. आणि इकडे जास्तीचं नाही आहे काही, इकडे माझी क्रॉकरी ठेवलेली आहे, हे पण एक्स्ट्राचे कप वगैरे हे एक्स्ट्रा काढून घेईल म्हटलं, हे इथे ठेवून देईल. आणि हे ऑलमोस्ट सर्व म्हणजे सेटच आहे इथे, तर दाखवते.
हे बघा, प्रॉपर सेट केलेलं आहे, पण ज्या काही गोष्टी संपत आल्यात ना तर म्हटलं त्या मी व्यवस्थित भरून ठेवते आणि सोबतच मला जर एक्स्ट्रा वेळ मिळाला तर हे सगळं डबे घासून पण घेईल. आता घरामध्ये ना कितीही आवरावर केली ना तरीसुद्धा पसारा तर होतच असतो. म्हणजे मी तर बऱ्यापैकी आवरत असते, पण असं माझं झालं होतं ना की डोक्यात हेच होतं की हां मला इथे नवीन कंटेनर घ्यायचेत आणि मग ते आले कीच मग मी व्यवस्थित ठेवेल, तोपर्यंत चल असू दे असं काहीतरी. म्हणून मग जसं हाताला येईल तसं घ्यायचं ठेवायचं हे असं चाललं होतं. आता दोनच कंपार्टमेंट मी आवरण्यासाठी काढले तरीसुद्धा एवढा सगळा पसारा निघाला आहे. आणि हळूहळू म्हटलं बाकीच्या गोष्टी काढते, कारण सगळ्या गोष्टीचं एकदम काढल्या ना तर घरामध्ये खूप जास्त पसारा होतो. त्याच्यानंतर मग इथे लॉफ्टमध्ये ना माझ्या बऱ्याचशा गोष्टी बसून जातात, पण या बाजूला म्हणजे जिथे चिमणी आहे ना तर तिथे माझ्या काही जास्त गोष्टी बसत नाहीत, म्हणून मी फक्त उभ्या फळ्या वगैरे हे असं ठेवून दिलेले आहे. बाकी चिमणीचा पाईप तिथे आहे, त्याच्यामुळे जास्तीचे डबे हे काही बसत नाही, पण जे रिकामे डबे आहेत ना ते मी इथे वरती ठेवले. आता ओव्हरहेड युनिट वगैरे पुसून घेतले आणि इथे बघा जो काही डीमार्टमधून मी किराणा आणि बाकी सगळ्या गोष्टी घेऊन आले होते ना त्या तशाच ठेवल्या होत्या. म्हटलं पहिले ते आवरते आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी काढते. तर हे जे कंटेनर आहेत ते मी घेतलेत, जे नऊशे एम एलचे आहेत, जे मला नव्याण्णव रुपयाला मिळाले आणि मोठे जे आहेत ना तर ते साधारण बाराशे साठ काहीतरी एम एल आहेत, तर ते मला एकशे एकोणचाळीस रुपयाला मिळाले. आता ऑनलाईनसुद्धा मी हे सगळे बघितले होते, ऑनलाईन ना स्वस्त होते, म्हणजे साधारण शंभर एकशे आठपर्यंत मला मिळत होते, पण थोडीशी क्वालिटी मला त्याची व्यवस्थित नाही वाटली, त्याच्यामुळे मी हे ऑफलाईनच घेतले आणि हे मी डीमार्टमधून घेतलेले आहेत. आता इथे ग्लासचे सुद्धा भरपूर कंटेनर आहेत माझ्याकडे, म्हणजे बऱ्याच जणांनी मला अशा सुद्धा कमेंट्स केल्या शॉर्टच्या खाली की ग्लासचे कंटेनर्स तू जास्त घे किंवा ग्लासचे कंटेनर्स चांगले असतात. सो ते आहेत, पण थोडंसं सेफ साईड म्हणून ना मी इथे ते दुसरेसुद्धा घेतले, कारण होतं काय ना हे थोडंसं हँडी नाही पडत, म्हणजे जेव्हा आपण आपल्याला डाळी तांदूळ वगैरे असं घ्यायचं असतं, पटकन काहीतरी कुकर लावायचं वगैरे, तर तेव्हा ते थोडंसं घेतलं, एखाद्या वेळेस पडलं तरी पण टेन्शन नाही राहत. ग्लासमध्ये ना ते फुटायची हे खूप भीती वाटते, त्याच्यामुळे जे काही गोष्टी आहेत म्हणजे ड्रायफ्रूट्स, मसाले किंवा बाकी स्नॅक्स ह्याच्यासाठी ना मी हे काचेचे यूज करते आणि बाकी डाळी किंवा रोजच्या लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत पोहे वगैरे तर त्याच्यासाठी मी हे प्लास्टिकचे यूज करते. आता जेव्हा कधी घरात नवीन भांडे येतात ना, म्हणजे स्टीलचं असेल तर एकदम सोपं जातं, पण प्लास्टिक फायबर असेल तर हे थोडंसं ह्याचे स्टिकर्स काढणं अवघड आहे. म्हणजे स्टीलचं असेल तर मी गॅसवरती ठेवते थोडंसं वरतूनच आणि त्याच्यानंतर ते लगेच पघळल्या जातं आणि त्यामुळे पटकन निघतात. पण प्लास्टिक फायबर हे अशा काही गोष्टी असतील तर उष्णता द्यायला नको वाटतं, त्याच्यामुळे मी म्हटलं की चला हाताने अशीच काढून बघते. तुम्ही कशा पद्धतीने स्टिकर्स काढता ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी हे असे काढत होते तर त्याला ना थोडे थोडे स्टिकर्स राहूनच जात होता आणि मग थोडं जर त्याला राहिलं ना तर ते अजिबात चांगलं दिसत नाही. म्हटलं चला तरी ही ट्राय करून बघूयात, ते काही जमतच नव्हतं, त्यामुळे मी एक एका व्लॉगमध्येच कोणाच्या तरी एक ट्रिक पाहिली होती, ते म्हणजे जे आपलं कोमट पाणी असतं ना, कोमट पाण्यामध्ये हे कंटेनर असे थोडा वेळ भिजवायचे आणि त्याच्यानंतर मग ते स्टिकर्स काढून बघायचे. आता मी जास्तच थंड पाणी घेतलं होतं की काय प्रॉब्लेम झाला होता हे मला माहीत नाही, पण याने ते जास्त अवघड जात होतं आणि उलट मला ते स्टिकर्स अजिबातच नाही निघाले. मी हे दोन डब्यांचे मी ट्राय केले होते, पण त्याच्यानंतर मी ना असे कोरडेच काढायला घेतले आणि ते जरा बरे निघालेत.
आता गेले दोन दिवस झालं मी फक्त उन्हाची वाट बघतीये. म्हणजे जेव्हापासून हे गावाकडून गहू आणलेत ना तेव्हापासून काही ऊन आलंच नाही. आणि आम्ही पहिले जिथे राहायचो ना तिथे गॅलरीत ऊन यायचं, पण कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळं ना हे गहू वाळतच घालता नाही आले. म्हणलं चला आता इथे घालूयात. साधारण साडे अकरा बारापर्यंत इथे छान ऊन येतं. कालच मी हे गहू सगळे चाळून हे ठेवले, त्याला थोडेसे किडे झालेले. म्हणलं आज परत वाळत घालते आणि परत उद्या एक दिवस, म्हणजे दोन तीन दिवस वाळत घातले आणि परत एकदा चाळून ठेवले की याच्यातले किडे पण जातील आणि त्यानंतर मला कोठीत पण भरून ठेवता येतील. म्हणून सकाळी उठल्याच्या नंतर हे एक काम केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साधारण साडेआठ आठ वाजले होते तोपर्यंत माझे हे कंटेनर हे पण सगळे धुवून झाले होते. तर म्हटलं तेही लवकर उन्हात ठेवले तर पटकन वाळतील आणि दुपारपर्यंत माझं किचनसुद्धा छान सेट होईल, म्हणून मग हे पण वाळवायचं चालू होतं. पण आज नेमकं ऊन कमी होतं आणि मला नाही वाटत की <laughs> जास्तीचं ऊन पण येणार आहे. आणि आज जर पाऊस आला तर मग मला हे सगळे कपड्यांनी पुसून वगैरे लावावं लागतील. सो अशाच माझ्या बाबतीत काहीसं होत असतं, म्हणजे जेव्हा आपण एखादं गोष्ट काढतो ना की हा चला असं असं होईल, तेव्हा सगळे निसर्गाचं सगळं गोष्टी बदलून जातात आणि त्याच्यानंतर आपली कामंसुद्धा एक्स्ट्राची वाढतात. गुड मॉर्निंग मनू. होय मनू, काय करते तू?
टप्पी टप्पी
काय झेंडू बाम आहे ते, झेंडू बाम.
टप्पी.
मनूला सर्दी झाली आहे परत थोडी. हां ते लावायचं नाही हां, आग होते त्याने. आणि गॅलरीत हा असा काहीसा पसारा आहे आमच्या. खूप सगळं आवरायचं बाकी अजून गॅलरीतलं. घर झालंय सेट, पण इथे बऱ्यापैकी गोष्टी आम्ही बिनकामाच्या अशा ठेवलेल्या आहेत. पप्पा ओ दे दे, काढायचं नाही ते, तू तोंडाला लावते ना मग आग होते. दूध प्यायचे तुला? काय झालं? चला आतमध्ये, आतमध्ये चला. मी कशामुळे मनू उठायच्या अगोदर काम करायचं सांगत होते. हे बघा, ह्या सगळ्या बरण्या ज्या आहेत ते धुत होते मी आणि तेवढ्यात मॅडम डायरेक्ट पाण्यात जाऊन बसल्यात. मना काय चाललंय असं? हां काय चाललंय तुझं सांग? सर्दी झाली ना तुला? आणि हे गरम पाणी होतं म्हणून ठीक आहे, पण डायरेक्ट पोरगी पाण्यात जाऊन बसली. हे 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 काय हम्म डायपर काढलेलं नाहीये, काय नाहीये, बसली पाण्यात जाऊन. चल पटकन उठ, चल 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 चल. आता ती काही पाण्याच्या बाहेर येणार नाही जोपर्यंत मी तिला बाथरूममध्ये घेऊन जात नाही. आता बाथरूममध्ये घेऊन जाते ह्याच्या सहित, आ आणि मग आवरून देते.
नजर हटी आणि दुर्घटना घटी, हे असं याला म्हणतात. तर आज माझा असा प्लॅन होता की फक्त किचनमधलं करूयात. त्याच्यामध्ये झालंय असं, ऊन पण पडलेलं नाहीये बघा. म्हणजे गेले दोन दिवस एवढं कडक ऊन पडतं तर ते ऊन पण नाही पडलं. त्याच्यामुळे आता ते गहू पण मी आज ठेवून इथे काही उपयोगच नाहीये, मला परत ते भरून ठेवावं लागणार. गेले दोन दिवस ऊन पडते, त्याच्यामुळे मी म्हणलं की चला आज पण ऊन देते आणि चाळून वगैरे ठेवते. आता हे कंटेनर पण मला परत पुसून एकदा हे घ्यावे लागणार आहेत. कालचे जे कपडे आहेत ते मी इथे आत ठेवलेत, म्हणजे मी जे करायला गेले होते ना त्यापेक्षा जास्तीचाच काहीतरी गोंधळ झालेला आहे आज. आणि त्यात मनूही उठली आहे, मनूचं काहीतरी वेगळंच मध्ये चाललेलं. हा म्हणजे असं होतं, म्हणून मी असा विचार केलेला मनू उठायच्या अगोदर माझं अर्ध काम झालं ना तर ते बरं होईल, पण अजून तिने मला काम वाढवून ठेवलंय. आता हे मी मला असं वाटते मला माझ्याकडनं काढणं नाही होणार, कारण ऑलरेडी किचनमध्ये बघा एवढा सगळा पसारा आहे आणि बाकी गॅलरीमध्ये पण तेवढंच. त्यात जर आता पाऊस आला ना अजून माझी जास्त घाई होणार. त्यापेक्षा जेवढं काढले तेवढंच पटापट आवरते आणि त्याच्यानंतर भेटते. हां हां चल बाय बाय. मनूला औषध आणावं लागणार आहे ना म्हणून. आता डबे हे मी सगळे सुकत घातलेत ते कंटेनर. आणि ही एक शीट आहे जी मी डीमार्टमधून आणलेली, बरेच दिवस झाले मी तशी आणलेली, फ्रीजवर टाकलं होतं पण मग अजून काही त्यातलं रोल बाकी होतं, तर म्हणलं चला इथे टाकते. क्रॉकरी युनिट जे आहे तर तिथे ते परफेक्ट बसते, पण इथे तेवढं जागा ही बघा इथे एवढी जागा राहते अजून, तर म्हटलं जेवढं आहे तेवढं टाकून देते, कारण हे असे माझ्याकडे एक्स्ट्रा आहे. आणि शिवाय नाही ते घाण पण होते, आपण डबे बा आत बाहेर काढतो ना तर तेव्हा ते घासले जातात, त्याच्यामुळं म्हणून म्हणलं चला एवढे टाकते. आता मनूला काल रात्रीपासून सर्दी होती, पण आता उठल्यापासून तिला खोकला पण खूप येतं, सो तिला दवाखान्यात घेऊन जावं लागणार किंवा मग औषधं तरी घेऊन यावं लागणार, हे पण काहीतरी काम आहे त्याच्यामध्ये. आज मला नेल्स पण करायचे, सो आज सगळंच एका दिवशी आले असं झालं. मला असं वाटलं होतं हे माझं सकाळी पटकन आवरून जाईल आणि त्याच्यानंतर मी दुपारी निवांत ते नेल्सचं करून घेईल, आणि मनूचं सर्दी होती त्यामुळे म्हटलं औषधाने होऊन जाईल. सो आता बघूयात कसं काय काय होतंय. <laughs> तर आता सगळं आवरता आवरता मला दोन वाजलेत, मी अजूनही पारुशीच आहे, कारण झालंय असं मनूची पण तब्येत खराब झाली, म्हणजे तिला आज जास्त हे झालं, रात्री तिला सर्दी होती रात्रीपासून, पण आज उठल्यापासून जास्त खोकला हे चालू झालं. आणि मला असं वाटलं की आता आणले ते ग्रोसरी वगैरे सगळं, तर मग आज सगळं लावून देऊ, सगळं होईल. सो शिवाय मला आज नेल्स पण करायचे होते, तर त्याच्यामुळे म्हणलं की ते करते, म्हणजे अगोदर सगळं घासून हे सगळं क्लीन केलं ना तर मग नंतर मी नेल्स केलं तर ते पण छान राहतील. तर तो पण सगळा गोंधळ झाला की ते नेल्सवाली जी होती तर ती येणार होती, तर ती बोलली मी दोन वाजता येते, म्हणलं माझं दोन वाजेपर्यंत आरामात आवरून जाईल. आणि तिचा अचानक फोन आला साडेदहाला की नाही मी आत्ता निघतीये. तर म्हटलं मला तर शक्य नाही आहे, कारण घरामध्ये इतका पसारा होता, म्हणजे हॉल भरला होता, किचन भरलं होतं, त्याच्यामुळे म्हणलं मला तर शक्यच नाही होणार. आपण एक दोन वाजता करू शकतो किंवा मग संध्याकाळी वगैरे असं करू शकतो, कारण आज नाना पण येणार आहेत म्हणून. आणि सकाळी मी जे तुम्हाला म्हणलं होतं ना की आज मनू एकदम खुश असणार आहे, तर त्याच्यामुळेच की नाना येणार आहेत. कारण नाना गेल्यापासून तिचं असं चाललं होतं ना, नाना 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 नाना, असं आम्हाला इतकं वाईट होतं वाटत होतं आणि एवढं केविलवाण्यासारखं चाललेलं तिचं. त्या दिवशी तर ज्या दिवशी पहिल्या दिवशी म्हणजे रात्री नाना गेले, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या तर मी दाखवलं तुम्हाला, दरवाजाकडे गेली आणि नाना नाना चाललेलं. काल मला दीदी पण म्हणल्या की भक्ती म्हणजे वहिनी आम्हाला तर म्हणजे रडायला चाललं ते बघून, अजिबात चांगलं नाही वाटलं. आणि नानाला पण रोज असं होतं की जेव्हा पण नानांचा व्हिडिओ कॉल येतो ना तर त्यांचा चेहरा असा एकदम रडवेला असतो आणि जेवण पण जात नाही म्हणे मला, आणि झोप पण नाही लागत आहे, सारखं मनू मनूच दिसतीये. मग म्हणलं या तुम्ही इथे, आता मागच्या वेळी काही सामान नव्हतं आणलं, तर म्हणलं आता सगळं सामान घ्या आणि इथेच राहा, म्हणजे कसं तू त्यांचा पण दिवस जातो, त्यांचं पण रुटीन आता इथे आल्यापासून छान चाललेलं की मनूमध्येच वेळ जातो हे ते. आणि म्हणावं असं गावाकडे पण असं खूप काय लोड नाही आहे, थोडंफार शेतीचं हे तर ते येऊन जाऊन असं करू शकतात. बघू आता काय होते काय नाही ते. आणि मेन म्हणजे ना मी पण थोडीशी रिलॅक्स राहते माझे कामं करण्यासाठी, तर सगळ्याच गोष्टी होतात. मनू पण छान राहते, त्यांचं पण मन लागतं इथे आणि माझंही होतं थोडंसं निवांत होतं. नाही तर मग काय होतं ना, मनूला पण बघायचं, हे पण घरातलं पण करायचं, व्हिडिओचं पण करायचं, हे थोडंसं जास्त लोड येत होता. तर फायनली नाना तयार झालेत. आता <laughs> पुढच्या किती दिवस राहतात काय माहिती, बघूयात आपण. सो आज येणार आहे, त्याच्यामुळे मनू पण एकदम खुश होणार आहे. मी कसं कसं काय काय लावलं ते आता दाखवते. तरी पण अजून माझं बरंचसं राहिले, कारण काय झालं ना मध्येच ते सामान काढलेलं, त्याच्यामध्ये परत इतकी भूक लागली, असं अक्षरशः चक्कर यायल्यासारखं होत होतं. त्यात मावशी आल्या, मावशीला म्हणलं भांडे हे मावशीनं घासले, झाडून फरशी केली, तरी पण स्वयंपाकाचं, नाश्त्याचं, ह्याचं त्याचं ह्याच्यामध्ये भरपूर वेळ गेला आणि थोडंफार केले ते दाखवते. तर बघा इथे हे माझं प्रॉपर सेट झालं आणि किती कलरफुल मस्त पण दिसायला आता ते. पहिले जे डबे होते त्याच्यापेक्षा तर मला ज्या बेसिक गोष्टी लागतात ना रोजच्या, त्या मी इथं ठेवल्यात. म्हणजे तांदूळ झालं, डाळ झालं, कधीतरी स्नॅक्स असतं ते, शेंगदाणे वगैरे, हे बघा जे जास्त जास्त क्वांटिटीमध्ये मला रोज लागतं ते मुगाची डाळ आहे. आणि हरभऱ्याची डाळ काय मला रोज लागत नाही, त्याच्यामुळे मी ती तेवढी इकडे ठेवली आहे. जे रोज नाही लागत ना तसं राजमा असेल, छोले असतील किंवा हे असं काही बाकी गोष्टी इकडे ठेवलेल्या आहेत. आणि इथे पण छोटे छोट्या क्वांटिटीमध्ये डाळी, बेसन पीठ, कारण बेसन पीठ पण मग खराब होतं ना स्टीलच्या ह्याच्यामध्ये थोडंसं, त्याच्यामुळे म्हणलं की इथे ठेवते. ही एक बास्केट मी त्या दिवशी घेतली, ऑफलाईनच घेतली. काही जर शूटचं हे असेल ना तर मग हे असं मनूचं हे शेप्स वगैरे आहे त्याच्यात ठेवलेलं, ह्या प्लेट्स, आणि हे पण शूटसाठीच कधीतरी लागेल म्हणून मग ही बास्केट घेतलेली. सो इथं ठेवते म्हटलं. आणि हे पण प्रॉपर सेट झाले. आता ना चहा पावडर आणि साखरेसाठी मला ते नवीन डबे काढायचे जे मी गिफ्ट केले होते ना, रिटर्न गिफ्ट, म्हटलं त्यातलेच काढते.
तीनचा सेट. सो मला इथे पहिले हे घ्यावं लागणार आहे. इथे एखादं स्टँड घेते म्हटलं लोणचं चटणी हे ठेवण्यासाठी. सो माझं असं झालं आहे ना, मी सांगते तुम्हाला, त्याच्या अगोदर हे दाखवते. <laughs> इथे मी कप्स वगैरे ठेवलेत. हे मी कधी वापरत नाही कारण हे खूप मोठे आहेत, हे पण नाही वापरत तसे. आणि हे लागतं आम्हाला रोज, म्हणून इथे येते मग हे दे ते दे ते दे ते दे, तिचं चाललेलं असतं. म्हणून इथे चिप्स किंवा ड्रायफ्रूट्स, मखाना बिस्किट हे असं सगळं ठेवलं आहे. आणि बाकी मग इथे माझं क्रॉकरी युनिट असं असं आहे. इथं बऱ्यापैकी केले सेट. इथे स्टीलचे डब्बेच ठेवलेले आहेत आणि बाकी हे दोन्ही असं झालेले छान वाटायले आता आणि बघायला पण एकदम फ्रेश वाटते किचनमध्ये बघा. आणि इथे ना मी हे असं केले, म्हणजे काही कंटेनर मी रिकामे ठेवलेत जेणेकरून मला शेंगदाण्याचं कूट वगैरे असं काही जे असेल तर ते भरता येईल आणि ऐन वेळेला परत जास्त गर्दी गर्दी व्हायला नको. सो हे आणि वरचं हे असं सेट झालेलं आहे माझं. आता ना इथे मनूची झोप झाली आहे. आणि काय खाते तू?
P
काय?
P
chips. Chips म्हण.
P.
आम्हाला एक तर काजू खायचे आहेत, नाही तर मग चिप्स खायचे. जेवण नाही करायचं हो ना. आज खूप खोकल्याचा त्रास होतो खूप, म्हणजे तिला झोपेत झोपली तेवढा वेळ शांत होती जरा, बराच वेळ झोपली, पण मीच नंतर उठवलं की चला काहीतरी खाईल थोडंसं म्हणून, पण खाल्लं पण नाही. आणि आता उठली आहे तर तिला काजू आणि चिप्स एवढंच खायचं फक्त. आम्हाला काजू आणि पिस्ता हे असं खूप आवडतं. पप्पा. आणि तिला सांगितलं मगाशी मी की आता म्हणू आज नाना येणार आहेत बरं का, तर तेव्हापासून नाना नाना चाललेलं. मग मी फोन केला, हां फोन केला तर नाना म्हणले मला थोडासा वेळच होईल अजून, कारण दूर आहे ना खूप, त्याच्यामुळं. काय काय टोपी नको, टोपी नको. आम्हाला टोपी अजिबात आवडत नाही घालायला, म्हणजे ती वरती घालतो ना आपण ती तर ती लगेच काढून फेकते, आणि ही अशी घातली तर मग ती त्यांना वाटतं की ती चांगली नाही दिसत आहे. हां तुला पण नाही आवडत आहे का ही? थांब थांब असू दे बनवू, मी काढते, थांब मी काढते मी काढते. खूप चिडचिड चिडचिड चाललेली असते, झोपेत होती म्हणून तेवढा वेळ ती ठेवली तिने टोपी, नाही तर ती अजिबात टोपी ठेवत नाही. हां हो ना, आता बरं वाटते ना. सकाळी एवढी ॲक्टिव्ह होती, म्हणजे मावशींची मुलगी आली होती, मावशी ती छोटी मुलगी आहे तिची त्यांची, तर मग ते तिला घेऊन येतात ना, तर तिला इतकी मज्जा वाटते तिच्यासोबत मधु दिदी मधु दिदी करून, है ना, दीदी दीदी. एक दिवस ती आली नाही तर मावशीला अशी अशी करते, दीदी दीदी का नाही आली असं, है ना, दीदी. हा <laughs> तसं आहे. नाही तर आम्ही नानांची वाट बघतोय, हो ना. हा
नानांना यायला बराच वेळ होता आणि मग मनूचा पण मूड थोडासा खराब होता, त्याच्यामुळे म्हटलं चला जरा गार्डनमध्ये जाऊयात, म्हणजे तिचा मूड छान होतो. आता मागे जेव्हा नाना आले होते ना तर तेव्हा ना तिला रोज ते गार्डनमध्ये घेऊन जायचे, जसं मी तुम्हाला व्लॉगमध्ये सांगितलंच होतं. आणि त्याच्यानंतर ना आता तिला एवढा कॉन्फिडन्स आला आहे, म्हणजे झोक्यावर असेल, स्लाईडवर असेल, बाकी कुठेही ती एवढं कॉन्फिडंटली मस्त खेळते ना, आणि हे बघून खरंच छान वाटतं. म्हणजे एका पॉईंटला ना मला भीती वाटते की मनू मनू म्हणून थांब, आणि ती वरती जर चढली तर तिला मी पकडलेलं असतं, पण माझा हात ना पूर्ण तिच्या पोटापर्यंत वगैरे पुरत नाही, फक्त पायापर्यंत पुरतो. आणि मला असं होतं की म्हणून तिथेच थांब, पटकन खाली येतो, नाहीतर तिथेच बसून राहा. नाहीतर ती काय करते ना, उभी राहते आणि मला वरचे पक्षी वगैरे दाखवते. त्यामुळे मला अशी खूप भीती वाटते की तिचा तोल जातो काय. पण ती खूप छान कॉन्फिडंटली येते आणि त्याच्यानंतर मग एक दोन वेळा ती स्लाईडवरून खाली आली की मलाही छान वाटलं की चला यार हिला जमतंय. आणि मीच उगाचच घाबरत होते की काय, पण हे असं होतं एक आई म्हणून नाही का, माझ्याच बाबतीत नाही ते तुमच्या बाबतीत सुद्धा नक्कीच होत असणार. आता ही स्लाईड तर एवढी मोठी आहे तरीसुद्धा तिला एवढा कॉन्फिडन्स आला होता की बस, म्हणजे आता तुम्ही इथे ते बघूच शकता.
असा खो हात लावायचा असा.
ऑफिसमधून आलेत आणि चालू झालंय बापलेकीचा.
नीट नीट असं कर.
हां, आणि मला बऱ्याच जणांनी विचारलं मनू ठेवते का हे, तर हे बघा, हे अशी अवस्था होती सध्या तरी.
म्हणा
आणि दिवसातून कमीत कमी दहा वेळा आवरावं लागते.
आज कोण येणार रे? नाना येणार रे? तुला कोणी सांगितलं? नानाने सांगितलं होय?
कोणी सांगितलं कोणी सांगितलं?
कोणी सांगितलं तुला आज कोण येणार रे? कोणी सांगितलं तुला आज नाना नाना येणार रे?
आमचं तीन चार वाजल्यापासून म्हणजे झोपेतून उठल्यापासून चाललंय, नाना येणार आहेत, नाना येणार आहेत म्हणून.
हा, नाना येणार रे होय. अच्छा, मला माहितच नव्हतं नाना येणार आहेत ते. तुला कसं काय कोणी सांगितलं तुला?
आमच्याकडे तर कोणी लक्षही देत नाही, तिकडेच चाललंय त्यांचं.
काय झालं?
म्हणलं इकडे मी बोलते, माझ्याकडे तर कोणी लक्ष देत नाही, तेच चाललंय. औषध पाजायचं म्हणून एवढी लाडी गोडी चाललीये मनू. मनू लक्ष ठेव तू जरा. हा, अगोदर ते अँटीबायोटिक पाजा. पकडू का
अँटी अँटीबायोटिक आण मिक्स कर.
ते? पाच मिनिट बाहेर ठेवावं लागतं, लगेच नाही.
ठेव ना मग, चल ना.
आता नानाला यायला उशीर झाला होता, पण नाना आल्याच्या नंतर ना मनू त्यांच्या मागेच होती. म्हणजे आल्या आल्या तर तिची अशी रिॲक्शन होती ना, पण मी किचनमध्ये होते आणि मग ते घ्यायचं विसरले मी किंवा राहून गेलं. आणि ते कोण आलंय कोण आलंय मग हे सांगणं तिचं चाललेलं की नाना आलेत नाना आलेत. तर ती एवढी एक्सायटेड होती की बस, कारण मागे नाना बरेच दिवस होते, त्याच्यामुळे तिला त्यांची खूप सवय झाली आहे. नानांनी येताना ना ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणली होती, जी मला बऱ्याच दिवसांपासून पाहिजे होती आणि ही एकदम परफेक्ट आहे, म्हणजे जसं असावी ना की सहा इंचच्या आसपास, सो त्या त्यामध्ये. आणि खरंच आता ही देवघरामध्ये ठेवल्याच्या नंतर देवघर अजून छान दिसणार आहे. आता बऱ्याच जणांनी विचारलं की तुझ्याकडे दोनच टाक का बरं आहेत, तर जेव्हा वास्तुशांती होती तेव्हा गुरुजींनी मला टाक बनवून घ्यायला सांगितले होते आणि तेव्हा मला माहिती नव्हतं की देवघरात एक्झॅक्टली कुठले टाक असावेत. मग कुठले कुठले वेगवेगळे घेण्यापेक्षा ना मला असं वाटलं की जे आमचे कुलदैवत आणि कुलदेवी आहेत त्यांचे घेऊयात, म्हणून ते दोनच टाक आहेत फक्त. आता ह्या दोघांची इथे मस्ती तर चालू होती. छान आम्ही जेवण वगैरे केलं आणि यांचं बराच वेळ खेळणं चाललं होतं. म्हणजे नानांना गॉगल घालायचा, आपण स्वतः गॉगल घालायचा आणि हेच खूप वेळ होतं. सोबतच आईला पण गॉगल घालायचा होता, म्हणून आम्ही आई आईसुद्धा करत होतो. सो हे असं सगळं चाललेलं असतं, जे तुम्हाला मी बऱ्याच वेळेला दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर मग नेहमीप्रमाणे ठरलेला आमचा दिवसाचा शेवट हा असा काहीतरी होतो. जो सर्कलचा गेम आहे तो खेळायचा आणि सोबतच नानांसोबत असा दिवस घालवायचा. सो चला भेटू पुढच्या एका छानशा व्लॉग्स आहेत. आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.